शब्दांची शक्ती काय असते ना, हे या वाक्यातून कळेल. किसी ने सोना, किसी ने चांदी, किसी ने सारी दौलत ही दे दी, हमने उनका घर बसाने के लिए अपने घर की रौनक ही दे दी. किती मनाला भावेल असं वाक्य आहे ना. लग्न झालेल्या मुली नक्कीच हे फील करू शकतात.
ईशा दिनेश मासी मेरे मम्मी papa के सुन सकते हैं, पर नीचे जाने को मम्मी papa के साथ जा सकते हैं ना, पर अकेले नहीं जा सकते, किडनैप तो हो सकते हैं। कुत्ते बिल्ली ये तो मार देंगे हम लोग। बिल्डिंग वो देखो, इधर देखो, वो देखो, वो है ना होटल के उधर एक शिकायत में फंस सकते हैं, इसलिए हम लोग भागा भागी और मैं का भागती हूँ। ये बहुत ही सिंपल गेम है, तो बहुत ही सिंपल सिंपल गेम है। खा लूँ ना आपको, खा लूँ, खा लूँ, वीडियो शूट खा लूँ ना। ये देखो, ये बहुत ही सिंपल है, पर अभी ना हम लोग ना देखो इधर इधर पहुंचे हैं। पता ना ही कौन सी जगह है?
चिखली.
हाँ, ये हम लोग रहते हैं चिखली में। हाँ, पर हम लोग भागेंगे नहीं क्योंकि हम लोग ऐसे गिर सकते हैं। मम्मी को तो बुला सकते हैं ना, क्योंकि हम लोग को मुंह है ना, मुंह क्या है, मुंह नहीं होगा तो बोलेंगे कैसे। ये देखो इधर लाइटिंग लगाई दिवाली की तो।
हम्म.
हाँ, फिर इसकी वजह से हम लोग को ना डिसाइड करना है। मैं तो अभी कहीं पे जाने वाली हूँ, आज नहीं, जब भी मंथ खत्म होगा ना तभी हम लोग संडे को जाने वाले हैं। वो भी मेरे वो तो मैं वहाँ मौसी के घर पे जाने वाली हूँ, वो तो मेरे एक मौसी है। अरे
मयुरी, मयूर, मयुरी.
हाँ? मेरी मयूरी, मेरी माँ की सास माँ,
फ्रेंड.
हाँ फ्रेंड, मेरी मम्मी की फ्रेंड मेरे। हाँ अभी बताया ना मयूरी, मेरी मम्मी की दोस्त उधर, वो भी कितना दूर इधर से हम लोग कभी भी ब्रश करने उठेंगे. वाली हूँ, जब भी मंथ खत्म हो गए, मैं जाने वाली हूँ संडे को
उडुपी.
उडुपी और वहाँ पर मेरी मयूरी मौसी रहती है. उधर है, बीच में जाएंगे, मॉल में जाएंगे, अच्छे अच्छे मजे करेंगे, अच्छा अच्छा खेलेंगे, खाएंगे, पिएंगे. उधर हम लोग मजे करेंगे धूमधाम. तो उसका नाम तो नहीं बताएंगे हम. आप लोग बताओ कि हम लोग हमारे बिल्डिंग का नाम क्या है, बताओ. बाल का फ्लैट का नाम कितना सिंपल है, नाम इतना सा सिंपल नाम है. पर आप लोग को ये डिसाइड करना है कि मेरा रोड कहाँ से कहाँ जाता है. जिसको भी पता है मेरा घर कौन सा है, सोनीगरा 5th floor पे 501, उनको ही पता है जो हमारे मैं रहती है चिखली. चिखली तो मेरा घर है ये वो रहा.
आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि ही नेहमी मला घरकामामध्ये स्वतःहून काही ना काहीतरी हेल्प करतच असते.
काय करते माऊ तू?
मी माझी स्कूल बॅग भरती.
Wow, you are good girl.
मी सकाळी स्कूल जाणार आहे आणि खूप खूप छान मार्क्स घेऊन येणार
वाव.
आणि घरी येणार, जेवणार, झोपणार, मग अभ्यास करणार, मग थोडंसं टीव्ही बघणार, मग जेवणार, मग झोपणार.
झोपून जाणार? मग आता झाला झोपायचा time.
ना.
Yes yes yes.
ना. ना. Bye.
Good morning, welcome to my YouTube channel. कसे आहेत तुम्ही सगळे? म्हणजे थोडासा आवाज बसलेला आहे कारण वातावरणच तसं आहे. आणि आज तुम्ही बघू शकता फायनली सूर्यदेवता आलेले आहेत. खरं तर काल दुपारपासूनच आलेले आहेत, पण आज त्यांनी हजेरी लावलेली आहे आणि खूप छान वाटतंय आजचं वातावरण. हलकंसं ऊन पडलंय, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझी टिफिन बनवायची तयारी सुरू झालेली आहे. तर भेटूया पुढे दिवसभरामध्ये. आज आहे आमचा सांबर आणि आप्पेचा बेत. टिफिनसाठी सुद्धा हेच आहे आणि नाश्त्याला सुद्धा हेच खाणार आहे, कारण आता माऊचे पप्पा हे खाऊनच झोपतील आणि मग ते डायरेक्ट ऑफिससाठी निघणार, ते मध्ये काहीच खाणार नाहीत, त्याच्यामुळे पोट भरून जाणार या नाश्त्याने. सांबार हा नेहमीच असतो माझ्याकडे, कधी इडली कधी डोसा, आणि जर पीठ नसेल तर मग हे असं रव्याचे आप्पे बनवून आम्ही खात असतो. काल रात्री थोडा पाऊससुद्धा पडून गेलेला आहे, कारण मी चादरी बाहेर वाळत घातल्या होत्या आणि त्या अजूनही ओल्याच आहेत, कारण त्या मशीनमध्ये मी सुकवल्या होत्या, त्याच्यानंतर ओल्यात मग नक्कीच थोडा पाऊस येऊन गेला आहे. हरकत नाही, आज थोडंसं ऊनसुद्धा आहे, कपडे लवकर सुकतील अशी अपेक्षा आहेच मला. आता मी पुढे बघूया, रांगोळी काढायचा विचार आहे, तर भेटूया रांगोळी काढताना. इथे मी रांगोळी काढायला घेतली आहे आणि 3 ते 4 दिवसामध्ये मी चेंज करत असते किंवा जसं मला टाईम भेटेल, सकाळ किंवा दुपारपर्यंत माझी रांगोळी काढून होते, कारण ऑफिसच्या टायमातून एवढा वेळ देता येत नाही. आणि नक्कीच माझी मुलगी घरी आल्यानंतर मला ओरडणार आहे की तू एकटीने का काढली आहे म्हणून. आता मला तिला स्कूलमधनं आणायलासुद्धा जायचं आहे, त्याच्या आधी माझ्याकडून जेवढा स्वयंपाक होईल तेवढासुद्धा मला करून घ्यायचा आहे. तर भेटूयात पुढे. भाजीसाठी असं काही खास नाही, तर मी आज मिक्स व्हेज करायचाच विचार केला आहे. मिक्स व्हेजमध्ये मी गाजर, माझ्याकडे शिमला होती, परत माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा होत्या, थोडासा कांदा, थोडासा बटाटा आणि मिक्स व्हेज जे आपण फ्रोझनवालं असतं ते सुद्धा माझ्याकडे आहे, ते थोडंसं मी वापरते. चटणी मी कालच वाटून ठेवली होती अद्रक लसूणची, ती मी यूज करते आहे. मसाले मी नेहमी त्याच्यामध्ये पाणी टाकून तेलामध्ये टाकते, लवकर परततात आणि जळतसुद्धा नाहीत, त्यांचा वाससुद्धा खूप छान येतो. आणि अशा भाजीला फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे मी. माझ्याकडे अजून अर्धा तास आहे आणि नक्कीच तेवढ्या वेळामध्ये माझी भाजी होऊन जाईल. आणि भाकरी करायच्यात तर ते मी आल्यानंतर करेलच, पण भाजी मी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मसाला किती फटाफट म्हणजे परतला गेला आहे आणि जळालेला सुद्धा नाही आहे. आणि सुगंध आता मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण खूप छान सुगंध सुटलेला आहे. थोडासा चिकन मसाला किंवा मटन मसाला असे मसाले मी ग्रेव्हीवाल्या भाजीमध्ये यूज करत असते. आणि माझ्या मुलीला भाकरीसोबत ग्रेव्हीवाल्या भाज्याच जास्त आवडतात, ते खूप आवडीने खाते. तर भाकर मी आता मग स्कूलमधनं आल्यानंतरच बनवते, कारण खरंच माझ्याकडे आता टाईम उरलेला नाही आहे. तर चला भेटूया मग पुढे.
भाजी आता झाली आहे. गॅस बंद करून मी आता तिला स्कूलमधनं आणण्यासाठी निघालेली आहे. तिला घेऊन घरी येणार आणि मग भाकरी करून मग मला जेवायला घ्यायचं आहे. कालच मी म्हणाली होती, मला जसा टाईम भेटेल तसं मी पूर्ण जेवण बनवायचा प्रयत्न करते, पण नाही जमलं.
मला माहिती त्याचं नाव कुठे.
कसलं?
ते वाराणसी जायचं ना तुझ्या घर आपण ते त्याच्या रस्त्याचं नाव काय मला काय माहिती.
हं? हं. हं.
डेंग्यू.
कसे असतात?
असे व त्यांना चार तीन तीन पाय असतात, म्हणजे 6 पाय. एक इथून तीन, एक इथून
चलो.
तीन. आता घरी.
अग्नी मला ओरडत आहे, तू रांगोळी एकटीने का काढलीस? मी म्हणाले होते ना.
हं?
चला तर मी भाकरी करून घेते. नाचणी आणि तांदळाचं असं मिक्स पीठ करून मी भाकर बनवत आहे. कारण फक्त नाचणीचे बनवले तर खूप चिकट होतं पीठ आणि थापायला सुद्धा जमत नाही. त्याच्यामुळे मी थोडं प्रमाण म्हणजे एक थोडंसं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून मगच थापत असते.
आम्ही मस्त बनवलंय. व्हिडिओ शूटिंग एवढी मस्त करते बाई.
तू कांदा खाते का रोज?
हा.
कांदा खाल्लेला चांगला असतो. गुड.